दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मंत्र आपण नेहमी म्हणतो तसेच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र मानला गेला असून त्याचा नेमका अर्थ काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत तसेच ही माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भगवान श्री दत्तप्रभू हे साक्षात परिपूर्ण परब्रह्म आहेत श्री भगवंतांचे अभिन्न गुरुस्वरूप म्हणजे श्री दत्तप्रभू म्हणूनच त्यांना जगद्गुरु म्हणतात शरणागत वत्सल अशी दत्त महाराजांची ख्याती आहे श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रेय देवतेचा उद्भव उग आणि प्रवास अद्भुत आहे श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीचा निर्देशांक आहे तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्वत रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्रीदत्त असे म्हटलेले आहे संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रेयांना बहाल केले गेले आहे सज्जनांचे रक्षण दुर्जनांचे निर्दालन धर्माचे पुनरुज्जीवन सामाजिक संतुलन आणि विश्वाचे कल्याण यासाठी परमात्मा अवतार घेतो परमात्म्याचे आत्म्याशी असलेले एकत्व अविनाशी गुरुत्व आणि अप्रोक्ष अनुभूती हे प्रमुख वैशिष्ट्य मानले गेले आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र मानला गेला असून कोट्यवधी भाविक भक्तगण असंख्य वेळा या मंत्राचे पठण जप करत असतात या महामंत्राचा अर्थ अद्भूत असाच आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा नेमका अर्थ काय तर या मंत्रामध्ये पहिला दिगंबर शब्द म्हणजे खरामी त्याचे अनुसंधान मी देह नाही मी आहे आत्मा तो आत्मा म्हणजे शुद्ध ह ला हाक मारली आहे दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान केले आहे आपल्या भोवती जे सर्व हे विश्व दिसते आहे ते केवळ भासणारे आहे वस्तुतः ते सर्व एकमेव भगवंतच आहे परब्रह्मच आहे परब्रह्मा नेच अनेक भाषणारी रूपे धारण के लिया है क्या परब्रह्माला दुसर दिगंबरा शब्दा हाक मार लिया है हा तिस्या शब्दाने श्रीपादवलभां हाक मार है श्रीपादवलभ भगवंता से सगुण साकार रूप है ते भगवंता अवतार है संबोधन के लिए चौथया दिगंबरा शाब्दाने प्रार्थना के लिए चौथा दिगंबरा शब्दा प्रार्थना के लिए माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा मला लवकर आपल्या जवळण्या आपले, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या मी देह असे जे मला वाटते आहे तो माझा भ्रम आहे तो भ्रम नाहीसा करा अहम ब्रह्मास्मी हा अनुभव मला येऊ द्या आपल्यासारखी दिगंबर स्थिती मलाही द्या अशी प्रार्थना चौथ्या दिगंबरा शब्दांत असल्याचे सांगितले जाते दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे असा दिगंबर म्हणजे अंबरूपी व्याप्त प्रकाजा म्हणजेच मोक्षात विलीन होईपर्यंत म्हणजेच गंतरात जाईपर्यंत निरंतर साथ देणारे तत्त्व श्रीपादमधील श्री म्हणजे श्री ईश्वराचे अविनाशी तत्व अशा ईश्वरूपी अविनाशी तत्वाच्या म्हणजेच श्रीतत्वाच्या चरणांपर्यंत नेणारे तत्व म्हणजे श्रीपादरूपी दत्ततत्व वल्लभ म्हणजे भय निर्माण करणाऱ्या वल्यांकित त्रासदायक लहरींपासून ब्रह्मांडाचे रक्षण करून जीवांना अभय देणारे तत्त्व म्हणजे वल्लभरूपी दत्ततत्व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा